हिवाळ्यात निरोगी राहण्यासाठी घ्या या 6 गोष्टीची काळजी, दुर्लक्ष करणं घातक ठरेल. मित्रांनो, हिवाळ्यातील वातावरण आल्हाददायी असलं तरी या दिवसात आरोग्याची मात्र अधिक काळजी घेणं आवश्यक असतं. जर आपण दुर्लक्ष केलं तर ते घातक ठरू शकतं, कारण या वातावरणात संसर्ग होण्याचा धोका अधिक असतो. त्यामुळे या वातावरणात सर्दी, खोकला यासारख्या समस्या उद्भवतात. म्हणूनच हिवाळ्यात आरोग्याची विशेष काळजी घेणं आवश्यक असतं. मित्रांनो, तुम्हालाही या बदलत्या वातावरणात जर आजारांपासून लांब राहायचं असेल तर पुढील गोष्टीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. चला तर जाणून घेऊया त्या गोष्टी कोणकोणत्या आहेत. मित्रांनो, पहिली गोष्ट आहे ती म्हणजे संतुलित आहार घ्या. थंडीमध्ये गरम आणि हलक्या पदार्थाचा समावेश करा. तसेच शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पदार्थाचं सेवन करा. त्यासोबत थंड पेय पदार्थ खाणे टाळा. यामुळे शरीराची पचनक्रिया मंदावते आणि शरीरात विषारी पदार्थ तयार होतात. तसेच आहारात आवळा, त्रिफळा यासारख्या औषधी वनस्पतीचा समावेश करा. मित्रांनो, नंबर 2 आहे नियमित मालिश करत राहा. आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी शरीराची तेलाने मालिश करा. यासाठी तिळाचे किंवा सूर्यफुलाचे गरम तेलाचा वापर तुम्ही करू शकता. त्यामुळे शरीरातील स्नायू मजबूत होतात आणि रक्ताभिसरण नियमित होते. मित्रांनो, नंबर 3 वर आहे तुम्ही नियमित पुरेशी झोप घेत चला. आपल्या शरीराला सुदृढ ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे आहे ती म्हणजे नियमित झोप घेणे. थंडीच्या ऋतूत पुरेशी झोप खूप महत्त्वाची आहे. याने शरीराला ताकद मिळते आणि आपण दिवसभर टवटवीत राहतो. म्हणून पुरेशी झोप घेणे आपल्यासाठी आवश्यक असते. मित्रांनो, नंबर 4 वर आहे त्वचेची काळजी आवश्यक घेणे. मित्रांनो, हिवाळ्यात आरोग्याबरोबरच त्वचेची काळजी घेणे आवश्यक असतं. जर दुर्लक्ष केलं तर त्वचा रोग किंवा स्किन इन्फेक्शन होण्याचा धोका बळावतो. म्हणून त्वचेची काळजी घेणे आपल्याला आवश्यक आहे. मित्रांनो, नंबर 5 वर आहे नियमित व्यायाम करत राहा. थंडीमध्ये व्यायाम केल्याने इतर ऋतूच्या तुलनेत अधिक फायदा होतो. या काळात जास्त ऊर्जा खर्च होत असल्याने तुम्हाला छान भूक लागते. परिणामी तुमचे वजन वाढण्यास मदत होते. थंडीत घाम येत नसल्याने शरीरातील उत्सर्जन काही प्रमाणात कमी झालेले असते. त्यांची कमतरता व्यायाम केल्याने भरून निघते. म्हणून नियमित व्यायाम करणे हे आपल्या शरीरासाठी आणि आपल्याला खूप आवश्यक आहे. मित्रांनो, नंबर 6 वर आहे नियमित आंघोळ केल्याने सुद्धा आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. मित्रांनो, सकाळी थंडी वाजत असल्याने बऱ्याच वेळा आपण आंघोळ टाळतो, मात्र तसे करणे चुकीचे आहे. शरीराची मस्त मालिश केल्यानंतर गरम पाण्याने आंघोळ करा. गरम पाण्याने आंघोळ करताना पाण्यात मीठ, इलायची, तुळस किंवा मग कडुलिंबाची पाने पाण्यात टाका. त्याचा आपल्या शरीराला खूप फायदा होतो. हिवाळा असल्यामुळे आपण अनेकदा आंघोळ घेणे टाळतो, पण मित्रांनो तसे करू नका. आंघोळ हे नियमित करत चला, याने सुद्धा आपलं शरीर हे निरोगी राहू शकते. तर मित्रांनो, हे अशा 6 गोष्टी होत्या. या 6 गोष्टीची आपल्याला काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, जर तुम्ही हे दुर्लक्ष केलं तर तुम्हाला ते घातक ठरू शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.